मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत उत्क्रांतीतून क्रांतीकडे चार्ल्स डार्विन. चार्ल्स डार्विन याने आपल्या बेछूट बंदुकीने एका पक्षाला रक्तबंबाळ केले. तो जखमी होऊन तडफडत खाली कोसळला. त्या घायाळ पक्ष्याच्या अनंत वेदना पाहून, विव्हळताना पाहून डार्विनचे डोळे पाणावले. या घटनेचा त्याच्या बालमनावर खोल परिणाम झाला. त्यानंतर पुन्हा कोणत्याही प्राण्याची हिंसा करायची नाही असा त्याने मनाशी संकल्प केला. तो केवळ 8 वर्षाचा असतानाच त्याच्या आईचे निधन झाले. त्याचे वडील रॉबर्ट वेअरिंग डार्विन हे विशालकाय पुरुष होते. त्याचे वजन जवळजवळ 300 पाऊंड होते. तो अत्यंत उद्योगशील, आनंदी आणि कर्तव्यदक्ष पुरुष होता. परंतु तो पुत्राच्या स्वभावाला नीट समजू शकला नाही. तो अत्यंत निरुपयोगी आणि उडाणटप्पू आहे असे त्याचे मत झाले. जगातला सारा कीड कचरा, पाने फुले, पशु पक्षी, दगड धोंडे घरात आणून भरणारा हा पोरगा पुढे काय दिवे लावणार अशी भीती त्याच्या मनात घर करून बसली होती.